विशाळगडाच्या अतिक्रमणाचा मुद्दा सध्या चांगलाच चर्चेत आहे. आंदोलकांनी विशाळगडावरील घरं, दुकानांची आणि गाड्यांची तोडफोड केल्याने हा मुद्दा आणखीनच तापला होता. पण विशाळगडावरील अतिक्रमणाचे नेमके प्रकरण काय? विशाळगडावरील दर्गा नेमकी कुणाची आहे? त्याचा इतिहास काय आहे? अतिक्रमण विरोधी आंदोलनाला हिंसक वळण का लागले आणि ते कितपत योग्य? आणि या मोहिमेनंतर नेमकी काय कारवाई होणार? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. विशाळगडावरील अतिक्रमण हा एक गंभीर विषय आहे. विशाळगड हा ऐतिहासिक किल्ला असून त्याचे ऐतिहासिक महत्त्व मोठे आहे. पण अलीकडच्या काळात या किल्ल्यावर अतिक्रमण वाढले आहे. या अतिक्रमणामुळे किल्ल्याच्या अस्तित्वाला धोका निर्माण होत किल्ल्याच्या ऐतिहासिक वारशाला हानी पोहोचत आहे. त्यामुळे या अतिक्रमणाविरुद्ध मागील दीड वर्षांपासून माजी खासदार संभाजीराजे भोसले सतत आवाज उठवत आले आहेत. रविवारी चौदा जुलै रोजी त्यांच्या नेतृत्वाखाली विशाळगड येथे अतिक्रमण हटाव मोहीम आयोजित केली होती. पण या मोहिमेदरम्यान अतिक्रमण विरोधी आंदोलनाला हिंसक वळण लागले. गडावर आणि गडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावामध्ये हिंसाचाराचा प्रचंड उद्रेक झाला. यावेळी वाहनांची, घरांची तसेच इतर मालमत्तांची जोरदार नासधूस करण्यात आली. पण हे अतिक्रमणाचे नेमके प्रकरण काय, चला जाणून घेऊया. सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेल्या विशाळगडावर एक दर्गा आहे. ही दर्गा मलिक रेहानची आहे. मलिक रेहान हा तब्बल एकसष्ट वर्ष विशाळगडाचा किल्लेदार होता. इसवी सन चौदाशे एकोणसत्तर मध्ये बहामनी सुलतानाने त्याचा सेनापती मलिक रेहान याला विशाळगड म्हणजेच त्यावेळचा खेळणा किल्ला काबीज करण्यासाठी पाठवले. सहा वेळा प्रयत्न करूनही त्याला हा किल्ला घेता आला नाही. सातव्या प्रयत्नात नऊ महिन्याच्या लढाईनंतर त्याला हा किल्ला घेता आला. मलिक रेहान याचा मृत्यूही याच ठिकाणी झाला. त्यामुळे हा दर्गा देखील याच मलिक रेहानच्या नावाने आहे. दर्ग्यातील शिलालेखात हा उल्लेख आढळतो. जवळजवळ पावणे दोनशे वर्ष हा किल्ला बहामनी आदिलशाही या मुस्लिम सत्तांकडे होता. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी शिवाजी महाराजांनी पन्हाळा घेतला. त्याच वेळेस खेळणा किल्ला जिंकून घेतला आणि त्याचे नाव विशाळगड असे ठेवले. विशाळगडावरती असणाऱ्या दर्ग्यांमुळे या ठिकाणी पशुबळी दिले जातात. विशाळगडावरची एकशे अठ्ठावन्न बांधकामं जिल्हाधिकाऱ्यांनी बेकायदेशीर ठरवली होती. अतिक्रमण करून केलेल्या या वस्त्यांमध्ये मांस शिजवलं जातं, मद्यप्राशन केलं जातं, जुगार खेळला जातो. त्यामुळे किल्ल्याचं पावित्र्य नष्ट होत असल्याचं शिवप्रेमींचं म्हणणं होतं. या कारणामुळे हे अतिक्रमण हटवण्याच्या मागणीनं जोर धरला होता. पण या किल्ले विशाळगड अतिक्रमण मुक्तीला लागलेल्या हिंसक वळणामध्ये विशाळगडावर आणि पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये प्रचंड नासधूस करण्यात आली. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर येथील दारात लावलेल्या दुचाकी, चारचाकी वाहने उलथून टाकत त्यांची मोडतोड करण्यात आली. यात एका घराला आगही लावण्यात आली. तसेच या परिसरातील लहान स्टॉलधारकांच्या स्टॉलची मोडतोड करून त्यांचे साहित्यही विस्कटून टाकले.
या ठिकाणी घरात महिला, लहान मुले, वृद्ध होते. अचानक या घटनेने ते सर्वजण भयभीत झाले होते. ज्यांचा अतिक्रमणाशी संबंध नाही अशा लोकांच्या मालमत्तेचं प्रचंड नुकसान झालं. वास्तविक विशाळगडावरील अतिक्रमणाशी गजापूर आणि मुस्लिम वाडीतील लोकांचा काही संबंध नाही. घरांचे तुटलेले पत्रे, विखुरलेले साहित्य, फुटलेली वाहने, बाटल्या, चिरे यांचा खच पडल्याचे पाहून रहिवाशांना अश्रू आवरता आले नाहीत. चूक विशाळगडावरील अतिक्रमणाची आणि शिक्षा आम्हाला का, असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला होता. पण या आंदोलनाच्या हिंसक वळणानंतर पोलिसांकडून कारवाई करण्यात येत असून पाचशे पेक्षा जास्त आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्याचबरोबर चारशेहून अधिक कर्मचारी, शासकीय कर्मचारी, अधिकाऱ्यांच्या वतीने विशाळगडावरील अतिक्रमण हटवायला सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशा प्रकारचे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.